बैठ जा. हाँ.
आज
नहीं नहीं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व नऊच्या नऊ आमदारांनी, दोघांनी राज्यमंत्र्यांचा आणि सात जणांनी कॅबिनेट मंत्र्याचा जो शपथविधी घेतला आहे आणि महायुतीच्या, मग भारतीय जनता पार्टीचे असतील, शिवसेनेचे असतील, या सर्वांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. या सर्वांना हिंगोली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं शुभेच्छा. येणाऱ्या काळात राष्ट्रवादीच्या मंत्र्याकडनं, महायुतीच्या मंत्र्याकडनं लोकाभिमुख आणि लोकांच्या कामाकरिता आपलं काम, मंत्रिपदाचा कार्यकाळ हा चांगल्या पद्धतीने करतील. त्याच पद्धतीने मराठवाड्यातलं एक अत्यंत अभ्यासू भूमिमुख असलेलं नेतृत्व, गरिबापासून तर मोठ्यापर्यंत, छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत, अबला महिलांपर्यंत, ज्यांना खरंच कुठल्याही गोष्टीची आवश्यकता असलेलं आणि समाजाप्रती, आपल्या भागातील लोकांप्रती प्रेम असलेला एक धडाडीचा नेता सन्माननीय धनंजय मुंडे साहेब यांनी सुद्धा आज शपथविधी घेतली. त्यांच्या शपथविधीबद्दल इथल्या काही पदाधिकाऱ्यांनी, माझ्या शहरातल्या पदाधिकाऱ्यांनी मोतीचूरचे लाडू हे समाज बांधवांना, सर्वसामान्य जनतेला, ॲटो रिक्षा असतील, रिक्षा चालक असतील, हातगाडी चालक असतील, बाकीचे व्यापारी असतील, मोठे व्यापारी असतील, शहरात तमाम लोकांना लाडूंचं भरवण करून आपला आज हा आनंद साजरा केला आहे. नक्कीच लोकांना, हिंगोली जिल्ह्यातल्या लोकांना जी राष्ट्रवादीकडनं अपेक्षा आहे, येणाऱ्या काळात राष्ट्रवादीचे पदाधिकारी, मी स्वतः जिल्हाध्यक्ष या नात्यानं लोकांच्या पूर्ण गरजापर्यंत आम्ही पोहोचू आणि हे येणारं राहणारं 5 वर्षाचं सरकार आम्ही लोकांची तळागाळातली कामे, ज्यांना अडचणीत अशा लोकांची पूर्ण अडचणीची कामे नक्कीच येणाऱ्या काळात करण्याचा प्रयत्न करू.
बीडी बांगर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय मुंडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा, एकच वादा.
अजित दादा. अजित दादा.